आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिरपूर तालुक्यातील दहिवद येथील 8 वर्षीय आदिवासी चिमुकली बालिकेवर अमानुष अत्याचार करणाऱ्या नराधमास कठोर शासन व्हावे यासाठी शिंदखेडा तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन. सदर नराधमास कठोर शासन व फाशीची शिक्षा द्यायची मागणी. शिरपूर तालुक्यातील दहिवद येथील 8 वर्षीय आदिवासी चिमुकलीवर अत्याचार झाल्याप्रकरणी तसेच धुळे जिल्ह्यातील आदिवासी समाजावर वारंवार होत असलेल्या अन्याय अत्याचारबाबत शिंदखेडा तहसीलदार अनिल गवांदे आणि पोलीस उपनिरीक्षक वैभव देशमुख यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात म्हटले आहे की स्वातंत्र्य दिनी शिरपूर तालुक्यातील दहिवद परिसरात राहणाऱ्या आदिवासी समाजाच्या अल्पवयीन 8 वर्ष चिमुकलीवर तिथेच वास्तव्यात असलेले किशोर काळे वयवर्ष 28 या नराधमाने तिला पूस लावून तिचे अपहरण केले आणि तिच्याशी अमानुषपणे अत्याचार केला. ही मानवी जातीला काळीमा फासणारी घटना आहे. शिरपूर तालुक्यात वारंवार आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार असे प्रकार होताना दिसत आहे. पोलिसांवरील विविध अशा वाईट कृत्य करणाऱ्या व्यक्तींना कठोर शासन व्हावे आणि आदिवासी समाजाला भयमुक्त करावे. धुळे जिल्ह्यात धुळे तालुक्यातील नुकतीच एका तरुणीची हत्या केली होती. तसेच शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथील 14 वर्षीय आदिवासी अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून निर्दयी खून करण्यात आला. या घटनेस 2-2.5 वर्षाचा कालावधी लोटला तरीही या घटनेतील आरोपी पोलिसांच्या ताब्यात मिळाला नाही. घटना होते घडते, पोलीस प्रशासनाकडे तक्रारी, नियोजन मोर्चे काढले जातात, परंतु कसून चौकशी होताना दिसून येत नाही. म्हणूनच धुळे जिल्ह्यातील आदिवासी समाजाचा पोलिसांवरील विश्वास दिवसेंदिवस उडत चाललेला आहे. कर्तव्यात कसुरी दिसत आहे. येणाऱ्या काळात अशा आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार करणाऱ्या व्यक्तींना म्हणजेच आरोपींना कठोर शासन आणि फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून फाशीची शिक्षा होणे गरजेचे आहे, तरच असे प्रकार वारंवार घडणार नाही. सदर घटनेची विशेष शोध मोहीम राबवून कठोर शासन व्हावे आणि नराधमास फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी भिल्ल समाज विकास मंच शिंदखेडा यांच्या वतीने निवेदनातून कारवाई करावी अशी मागणी केली. अन्यथा सदरील घटनेचा उद्रेक पाहता येणाऱ्या काळात संस्थेच्या वतीने शिंदखेडा तालुक्यात तीव्र स्वरूपाचे आदिवासी समाजाचे जनआंदोलन उभे केले जाईल. या सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील. आपला विश्वासू दीपक दशरथ अहिरे, संस्थापक अध्यक्ष, भिल समाज विकास मंच शिंदखेडा, महाराष्ट्र राज्य, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, राजेश मालचे, सुनील सोनवणे, जिभाऊ अहिरे, महेंद्र मालचे, कालू मोरे, भिल सेनेचे चंद्रदीप अहिरे, दिनेश सोनवणे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपकी जय जवाहर जिंदाबाद. शिरपूरला जे 15 ऑगस्टला शिरपूर तालुक्यात दहिवद इथे जे आधी अल्पवयीन आदिवासी मुलीवर अत्याचार केला, त्या नराधमाला पहिले तर फाशी दिली पाहिजे. फाशी आणि हा सर्व मॅटर फास्टॅग कोर्टमध्ये चालून आरोपीला तात्काळ फाशी दिली पाहिजे. आणि धुळे जिल्ह्यात जो कायदा सुव्यवस्था निर्माण झालेला आहे, माझ्या माहितीनुसार धुळे जिल्ह्यात म्हणजे शिरपूर तालुक्यात सांगवी पोलीस स्टेशनाचे त्या दिवशी उद्घाटन होते. स्वतः पालकमंत्री होते, स्वतः अमरीशभाई होते, स्वतः आपले पोलीस अधीक्षक होते. त्या दिवशी आदिवासी मुलीवर अत्याचार होतो. अत्याचार अशी वाईट घटना त्या शिरपूर तालुक्यात होतो. वारंवार शिरपूर तालुक्यामध्ये वाईट घटना होत आहेत. शिंदखेडा तालुक्यातील 2-2.5 वर्षापूर्वी विरदेलच्या आदिवासी मुलीवर अन्याय करून हत्या हत्या करण्यात आली. त्याही आरोपी आतापर्यंत अटक नाही. धुळे ग्रामीणमध्ये आदिवासी तरुणाला हत्या करून लडिंग घाटमध्ये फेकण्यात आलं, तोही आरोपी, मुख्य आरोपी आतापर्यंत अटक नाही. अशा धुळे जिल्ह्यात अनेक घटना आदिवासी समाजाबद्दल होत आहे. म्हणून आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. तहसीलदारांनी त्यांच्यानुसार जिल्हाधिकारी साहेबांना पाठवण्यात आलं. जिल्ह्यात आदिवासी समाज सुरक्षित नाही. आदिवासी समाजाला पोलीस प्रशासनाचा धाक राहिलेला नाही गुंड्यांना, नरधामांना. म्हणून पोलीस प्रशासनाच्या जे धुळे जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था खराब झालेली आहे. आम्ही जर कायदा सुव्यवस्था सुधारण्यात आली नाही तर आदिवासी समाज पूर्ण जिल्ह्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आपली जय जवाहर जिंदाबाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.